दादा, एकच विनंती आहे की 15 असं 19 तारखेला जो काही कार्यक्रम आहे आपला शिवजयंतीचा, त्या दिवशी मुख्यमंत्री, पालकमंत्रींना आपल्या हस्ते नारायणगाव पोलीस स्टेशन सुसज्ज झालेलं आहे, त्याचं उद्घाटन करावं. दुसरी एक सूचना अशी, म्हणजे माहिती मी देतो की आम्ही एक गोधरा गँग पकडलेली आहे 3 दिवसापूर्वी. तर ती मोठ्या प्रमाणामध्ये दरोडे आणि चोऱ्या टाकते आणि गोधरा गँगमध्ये 22 वर्ष जेलमध्ये असताना पॅरोलवर आल्यानंतर हे गुन्हे करत होते. तर ही गँग आळेफाटा पोलीस स्टेशननी पकडलेली आहे. 7 ते 8 लाखाचा माल आपण पकडलेला आहे. हे मुद्दाम सांगतो आपल्याला. आणि हा गोधरा गुजरातमधली गँग आहे ती. आता प्रजासत्ताक त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब, CO साहेब, BDO साहेब व नागरिक पदाधिकारी हे सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांचे पोलीस डिपार्टमेंटतर्फे हार्दिक स्वागत करतो.